आणि Chhatrapati Sambhajinagar शहरातली ही थेट दृश्य आपण पाहतोय. एकीकडे शहरामध्ये आज पालिकेची अतिक्रमण मोहीम सुरू असतानाच या ठिकाणी काहीसा राडा झालेला आहे. Chhatrapati Sambhajinagar शहरामध्ये आजपासून पुन्हा एकदा पाडापाडी पाहायला मिळते. पालिकेची ही एकीकडे कारवाई सुरू असतानाच या परिसरामध्ये काही तरुणांचा हा राडा पाहायला मिळतोय आणि याच तरुणांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे, ज्यांनी अतिक्रमण मोहिमेदरम्यान काहीसा अडथळा निर्माण केलेला होता. आज नारेगाव परिसरामधील रस्ता मोकळा होतोय, तिथे अतिक्रमण हटवत असतानाच मोठा राडा झाला आणि पोलिसांनी आता या तरुणांना ताब्यात घेण्यास सुरुवात केलेली आहे. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. मोहसिन, नेमका कोणत्या कारणाने या ठिकाणी राडा झालाय, नेमकी काय कारवाई केली जाते?
नक्कीच हे हीच ती बिल्डिंग आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. याच ठिकाणी जे आहे तर अतिक्रमण पथक जेव्हा पोहोचलं तर या ठिकाणी इथल्या लोकांनी प्रचंड विरोध केला, पोलिसांच्या अंगावर धावून गेले.
हम्म.
यावेळी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. दोन गटात देखील तुफान हाणामारी झाली. आपल्यासोबत काही अधिकारी इथे आहेत, अधिकारी देखील या ठिकाणी आता आपण बघतो की पोलीस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. सकाळपासून दंगा काबू पथक या ठिकाणी होतं आणि आता सगळी परिस्थितीवर पोलिसांकडून नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मोठ्या प्रमाणात या तर दंगा काबू पथक देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. अजूनही हा मॉब जो आहे तर या ठिकाणी तुम्हाला गल्लीत दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे खास तो मॉब आहे ज्यांनी जे आहे तर या सगळ्या पोलिसांवर जे आहे तर धावून येण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी लाठीचार्ज देखील पोलिसांना करावा लागला. एक तरुण होता, त्याने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, त्याला देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे. आता परिस्थिती जी आहे तर नियंत्रणात आणली जाते, मात्र अजूनही लोकांशी जे आहे तर अधिकारी या ठिकाणी चर्चा करतायत आणि जे आहे तर समजून सांगण्याचा प्रयत्न करतायत.
ये एरिया में हम आपको परमिशन नहीं देते कि आप सुनिए ना, आप ये पायरिया बनाने के, स्टेयरकेस बनाने को ये परमिशन हम नहीं देते.
ठीक है, बिल्डिंग पूरी तोड़ दी अपन तुमने पंद्रह अगस्त तक तो बोले ना, बिल्डिंग पूरी तोड़ दी मेरी, कोई बोलना नहीं तोड़ दियो बिल्डिंग पर पंद्रह अगस्त तक तो रहने मेरे को आप
पंद्रह अगस्त को रेसिडेंशियल के लिए है. रेसिडेंशियल सुनिए दादा, ये पंद्रह अगस्त के लिए हमने रेसिडेंशियल को लिए दिए है.
आप ऊपर ऊपर से सर, हम ऊपर से ना रजिस्ट्रेशन हमारा नहीं, हमारे बंद करने हम दुकान और ये बात मेरी मेरी मार्किंग नहीं है.
ये जो है फिर आपका पर्याय व्यवस्था करने के लिए पर्याय व्यवस्था आप करिए ना उसके लिए.
काही ठिकाणी इथे लाठीचार्ज करावा लागलाय, प्रचंड गोंधळ पाहायला मिळालाय.
नाही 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 ते त्यांच्यामधले थोडेसे आपसी वाद होते, आपसी वादातून आणि गैरसमजातून ते झालेले होते, त्याच्यामुळे असा कुठला हे नाही झालेला.
ते दूसरा दूसरा माणूस ते.
शांततेत कारवाई सुरू आहे. काही जे त्यांचे संभ्रम असतील तर ते संभ्रम आम्ही वरिष्ठ अधिकारी फील्डवरती आहोत, निश्चितपणे दूर केले जातील.
नक्कीच आपण बघतोय की या ठिकाणी काही वाद झाला होता, त्यामुळे हा सगळा वाद झाला. आता परिस्थिती जी आहे तर नियंत्रणात आणली जाते. पोलीस अधिकारी अजूनही सगळे या ठिकाणी प्रचंड सकाळपासून बंदोबस्त देताना आपल्याला पाहायला मिळतात. काही तरुण या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना जे आहे तर पोलिसांनी आवर घातलेला आहे. त्यांना काही लोकांवर लाठीचार्ज देखील पोलिसांना करावा लागलेला आहे. आता परिस्थिती मात्र इथं नियंत्रणात आहे, मात्र यापुढे देखील विरोध होण्याची शक्यता जी आहे तर वर्तवली जाते. सकाळपासूनच लोकांचा या ठिकाणी विरोध होता, मात्र पोलिसांनी त्यांना चार तासाचा चार तासांचा अवधी दिला होता, मात्र त्यानंतर देखील हा विरोध पाहायला मिळाला. अजूनही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे तर मॉब इथे जमलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पोलिसांचा फोर्स या ठिकाणी वाढवण्यात येत आहे आणि आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून ही अतिक्रमणाची कारवाई थांबली होती, मात्र आता पुन्हा ही कारवाई सुरू झालेली आहे. नारेगाव परिसर हे आहे आणि या ठिकाणी ही सकाळपासून कारवाई सुरू होती, मात्र या कारवाईला आता दुसऱ्या टप्प्यात जे आहे तर विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पोलिसांना अक्षरशः लाठीचार्ज करावा लागला, काही तरुणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे.
दोन गट देखील या ठिकाणी भिडल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता मात्र परिस्थिती नियंत्रणात आहे, मात्र पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे.
मोहसिन, मात्र हा विरोध नेमका कोणत्या कारणानं होतोय? पालिकेनं या सर्व रहिवाशांना, इथल्या स्थानिकांना नोटीस रीतसर बजावलेली होती का? त्यांचं म्हणणं काय आहे?
नक्कीच या लोकांचं म्हणणं होतं की या महानगरपालिकेने या ठिकाणी मार्किंग केलेली आहे, तर महानगरपालिकेचं म्हणणं आहे की आम्ही ऑलरेडी सर्वे केलेला आहे, पेपरमधून जाहिरात देखील देखील दिलेली आहे आणि सकाळी दहा वाजेपासून दीड वाजेपर्यंत या सगळ्या लोकांना जे आहे तर खाली करण्यासाठी मुदत देखील देण्यात आली होती. मात्र तरीही या ठिकाणी हे सगळं जे आहे तर या लोकांनी खाली केलेलं नाहीये. आणि हा हे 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 आपण थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. याच ठिकाणी हा सगळा गोंधळ झालेला आहे. अजूनही मॉब या ठिकाणी जे आहे तर जमलेला आहे. अधिकारी जे आहे तर लोकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला थोडासा पोलीस बंदोबस्त मी दाखवतो. प्रचंड असा हा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आता वाढवण्यात आलेला आहे आणि हे याच ठिकाणी लोकांचा हा सगळा विरोध होता. जीसीपी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहे. आरसीपी जे आहे तर म्हणजे रिझर्व्ह पोलीस देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि लोक जे आहेत तर मोठ्या प्रमाणात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. गल्ली गल्लीत लोक जमलेले आहेत. या ठिकाणी विरोध झाला. आता दुसऱ्या बाजूला मी तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी बघा, ह्या सगळीकडे काही बघणारे लोक आहेत तर काही लोकांच्या या सगळ्या याच्यात दुकानं गेलेली आहे. त्यामुळे विरोध या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि या विरोधाचं पुनर्वसन जे आहे तर या ठिकाणी लोकांच्या मोठा आक्रमक भूमिका लोकांनी घेतली. काही लोकांनी जीसीबी समोर येऊन ही सगळा जे आहे तर कारवाईला विरोध करण्याचा प्रयत्न केला. काही जे महानगरपालिकेचे सुरक्षा रक्षक होते त्यांच्यावर देखील हात उचलण्याचा प्रयत्न केला. या लोकांना देखील पोलिसांनी लाठीचार्ज करून पळून लावलेला आहे. मात्र परिस्थिती अजूनही नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. रस्त्यावर जिथपर्यंत बघाल तुम्ही सगळीकडे फक्त मॉब या ठिकाणी पाहायला मिळतोय. नारेगाव हे परिसर जे आहे तर संवेदनशील भाग समजला जातो. कोणतीही निवडणूक असो किंवा कोणतीही कारवाई जेव्हा या ठिकाणी होते तर त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो आणि याच भागात आज कारवाई जी आहे तर ती करण्यात येत होती आणि त्यामुळे या कारवाईला विरोध झालाय. अजूनही आता आपण तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. अजूनही मॉब या ठिकाणी जमतोय. कारवाई करण्यासाठी जे आहे तर अधिकारी जाण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी अजूनही हे सगळे लोक विरोध करताना आपल्याला पाहायला मिळतात. नेमकं काय होतंय हे पाहण्याचा थोडासा प्रयत्न करूया. लोक जे आहे तर विरोध करताना या ठिकाणी पाहायला मिळतात. अधिकाऱ्यांशी वाद इथे घातला जातोय. ही सगळी बिल्डिंग पाडण्यासाठी जे आहे तर विरोध जे आहे तर इथले स्थानिक करतायत. ज्या लोकांनी आता काही वेळापूर्वी गोंधळ घातला तीच ही सगळी लोक आहे आणि हे सगळे जे लोक आहेत तर विरोध करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत जे आहे तर आता पोलीस असतील, सुरक्षा रक्षक असतील ते आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळतात. ही सगळ्या कारवाईला जे आहे तर सकाळपासूनच विरोध होताना जे आहे तर पाहायला मिळत होता आणि त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी जे आहे तर लावण्यात आलेला होता आणि त्यामुळे जे आहे तर अजूनही या ठिकाणी फोर्स जो आहे तर वाढवलेला आहे. अधिकारी या ठिकाणी स्पष्टपणे
सुद्धा ते आपल्या पुढे आहे तिथे बघा, हे स्टेअर केस आहे, इथून जाण्याचा रस्ता आहे, परंतु जाणून बुजून ते असं वातावरण निर्माण करतायत की रस्ताच नाही आम्हाला आणि आमचा रस्ता तुम्ही जाण्याचा तोडला, आम्ही कसं जायचं?
म्हणजे घरात जायला रस्ता आहे,
म्हणजे चूक त्यांची आणि प्रशासनाला त्यासाठी हे करतायत. तर मग चुकीचं नाही, सांगणं एवढंच आहे की तुम्ही प्रशासनाला सहकार्य करा.
अशा पद्धतीने जो विरोध होते त्यांना काय सांगायचे तुम्हाला?
ज्या तुम्ही कुठल्याही प्रकारचे परमिशन्स न घेता तुम्ही जर हे बनवलेले असतील तर ते मुळातच ते अनधिकृत आहेत. मग असं असताना जर तुम्ही प्रशासनाला जाब विचारणार असाल तर प्रशासन मग तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने हे करेल. ज्या निश्चित नाही, अजिबात थांबणार नाही, शेवटपर्यंत कारवाई होणार.
कारवाई तर थांबणार नाही, बरं, आता हे जे विरोधाचे प्रकार घडायला लागले तेव्हा काही
आपण जर बघितलं तर बघा या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आता या सगळ्या या गोष्टींवर भूमिका मांडलेली आहे. कोणत्याही परिस्थितीत कारवाई थांबणार नाही अशी स्पष्ट भूमिका महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. या सगळ्या विरोधानंतर त्यांची स्पष्ट भूमिका आहे, कारवाई थांबणार नाही. मात्र दुसरीकडे आपण बघतोय की या ठिकाणी विरोध जे आहे तर मात्र होताना पाहायला मिळतो. आता पोलीस फोर्स या ठिकाणी वाढवण्यात येत आहे. जी माहिती मिळते त्यानुसार वरिष्ठ अधिकारी देखील या ठिकाणी आता निघाले असल्याची माहिती मिळते. वरिष्ठ अधिकारी देखील या ठिकाणी पोहोचणार आहे असं कळतोय. पोलिसांचा फोर्स तुम्हाला दाखवतो, हे बघा जिथपर्यंत बघाल तिथं हे गल्ली गल्लीत लोक जे आहेत तर घरती घराच्या वरती वगैरे सगळे ठिकाणी या ठिकाणी जे आहे तर थांबलेले आहे आणि सकाळपासून ही गर्दी पाहायला मिळत होती आणि हीच गर्दी आता या गल्लीत जे आहे तर अधिकारी घुसतायत. ज्या गल्लीतून सगळा विरोध झाला होता आता मनपाचे अधिकारी या ठिकाणी घुसतायत आणि जाब विचारण्याचा प्रयत्न करतायत आणि या लोक ह्याच लोकांनी जे आहे तर विरोध केला होता त्या ठिकाणी आता मनपाचे अधिकारी पोहोचलेले आहेत आणि या सगळ्या लोकांना जे आहे तर समजून सांगण्याचा प्रयत्न करतात.
तो इस तरीके से नहीं होता भैया, यहाँ पे हम आपको कॉपरेट कर रहे हैं, अगर आपका नहीं होगा तो फिर अलग तरीके से करेंगे हम भी. तुम्हारा परमिशन नहीं है, पूरी प्रॉपर्टी तुम्हारी इलीगल है, फिर ध्यान में रखो. बिल्कुल नहीं, प्रशासन को सहकार्य करो, हम आपको सहकार्य करने की भूमिका में है.
नक्कीच आपण जर बघितलं तर प्रशासनाला सहकार्य करा, जर तुमची मालमत्ता अनधिकृत असेल तर ती नक्की तोडली जाईल असा इशारा जे आहे तर मनपाच्या अधिकाऱ्यांकडून दिला जात आहे. आणि आता हे मनपाचं पथक पुन्हा एकदा रस्त्यावर अतिक्रमण काढण्यासाठी उतरलेलं आहे. सगळा रस्ता मोकळा के-, मोकळा केला जातोय. पोलिसांचं जे आहे तर दंगा काबू पथक असेल, महानगरपालिकेचे सुरक्षा रक्षक असेल, सगळे आता रस्त्यावर उतरले आहेत आणि जी कारवाई होती ती आणखी आक्रमकपणे ही कारवाई जी आहे तर जी आहे तर करताना आपल्याला अधिकारी पाहायला मिळतात. काही वेळापूर्वी या ठिकाणी गोंधळ उडाला होता आणि अक्षरशः पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला होता. आता परिस्थिती जी आहे तर नियंत्रणात आहे, मात्र विरोध हा होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी वाढवताना पाहायला मिळाला जातो.
मोहसिन, हा अभूतपूर्व संपूर्ण राडा पाहता बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलेला आहे. पालिकेचे नेमके कोणकोणते अधिकारी या ठिकाणी दाखल झालेत?
नक्कीच तुम्हाला अतिक्रमण विभागाचे प्रमुख जे आहे तर वावळे जे आहे तर ते या ठिकाणी सकाळपासून आहे आणि आता या सगळ्या राड्यानंतर जे तर ते अधिकाऱ्यांना सूचना देत आहेत की पुढची कारवाई कशी करायची आणि अजूनही या सगळ्या कारवाईवर ते ठाम असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या सकाळपासून ही सगळी कारवाई सुरू होती आणि याला विरोध होण्याची शक्यता जी वर्तवली जात होती. सर, कारवाई सुरूच राहणार का?
हो, कारवाई निरंतरपणे सुरू राहील निश्चितपणे, कारण आम्ही पूर्ण हे पूर्ण एरियाज त्याच्यासाठी हे केलेले आहेत, मशिनरी आणलेली आहे. काही छोटे मोठे लोकांचे गैरसमज असतात, ते गैरसमज दूर करून कारवाई शेवटपर्यंत सुरू राहील.
बरं, काही अनधिकृत काम आहे मात्र तरी विरोध केला जात आहे, त्यांना तुम्ही कशा पद्धतीने समज दिली?
अनधिकृत कामं आहेत त्यांनी आम्ही तर प्रशासनाकडून प्रबोधनाचीच भूमिका आहे की तुम्ही ते रेग्युलराईज करून घ्या. रेग्युलराईज करून घेतल्यानंतर तुमच्याकडे जेव्हा जेव्हा त्याच्यामध्ये कुठल्याही रोड वायडनिंगमध्ये किंवा कुठल्यामध्ये असेल तर त्याला तर कोणीही प्रशासन हे करू शकत नाही, कारण ते रोड वायडनिंगमध्ये असल्यावर ते हंड्रेड पर्सेंट जाणारच आहे.
म्हणजे आज दिवसभर ही पूर्ण कारवाई होऊन राहणार होणार.
संध्याकाळी शेवटचा सूर्यप्रकाशाच्या किरणापर्यंत कारवाई आपण करणार.
आक्रमकता शमवण्यासाठी काय करणार आहात? बरेच आक्रमक झाले होते लोक.
आक्रमकता हे नाहीये, त्यांचा गैरसमज आहे. मुळात त्यांची चूक आहे, अनधिकृत बिल्डिंग आहे. असं जर असताना जर ते प्रशासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, दबाव आम्ही झुगारून देऊ आणि निश्चितपणे आणखीन चांगल्या कारवाई करू.
ठीक आहे, हे अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आम्ही तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. पोलीस आता ह्या सगळ्या लोकांना जे आहे तर इथून हाकलून लावतायत. मोठा मॉब या ठिकाणी वेळ पाच पाच मिनिटाला या ठिकाणी गल्ली गल्ली जमा होतो आणि त्या ह्या सगळ्या लोकांना.
मोहसिन, काही क्षणांसाठी आपल्याला थांबवते. या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी शिवसेनेचे आमदार, स्थानिक आमदार राजेंद्र जंजाळ आपल्यासोबत, माफ करा, स्थानिक जिल्हा प्रमुख आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. राजेंद्रजी, आपण पाहतो अभूतपूर्व असा राडा झालेला आहे असं वारंवार सांगितलं जात आहे. अगदी सकाळपासूनच विरोध होणार होता, तर पोलिसांचा बंदोबस्त हा आधीच तैनात करण्यात का आला नाही? ही स्थिती नेमकी का ओढावली?
नाही, पोलीस बंदोबस्त अतिक्रमण हटावच्या कारवाईसाठी दिलेला आहे. भरपूर पोलीस बंदोबस्त आहे आणि कारवाई आज नाही तर गेल्या महिन्याभरापासून विविध भागामध्ये कारवाई करण्यात येत आहे. परंतु कदाचित नारेगाव हा परिसर जो आहे त्याचे नागरिक आक्रमक झाल्याचं त्याच्यामध्ये दिसून येतं. परंतु शहराचा जर विकास करायचा असेल आणि रोड वाइंडिंग मध्ये आपली घरं येत असेल तर महानगरपालिका कंपल्सरी ॲक्विजिशन प्रोसेस फॉलो करून त्या पद्धतीने त्यांना मुआवजा या ठिकाणी देणार आहे. परंतु नागरिकांमध्ये काहीतरी गैरसमज निर्माण झाल्यामुळे कदाचित हा राडा झालेला दिसतोय. निश्चितच पोलिसांनी महानगरपालिका प्रशासन याच्यावर कारवाई करेल. कोणताही जातीपाती धर्म न बघता या ठिकाणी शहराच्या विकासासाठी सर्वच लोकांनी या अतिक्रमण मोहिमेला प्रतिसाद दिलेला आहे, सहकार्य केलेलं आहे आणि ते सहकार्य शहराच्या विकासासाठी प्रत्येक नागरिकाकडून अपेक्षित आहे.
राजेंद्रजी, नेमका गैरसमज कोणत्या कारणाने निर्माण झालेला असावा? पालिकेनं त्यांना नोटीस वेळेत बजावलेली होती का?
पालिकेने नोटीस त्यांना वेळेत बजावलेली आहे, काही घरं जाणार आहेत, परंतु नारेगाव हा भाग जो आहे हा पूर्णतः झोपडपट्टी परिसर आहे आणि कदाचित त्या लोकांपर्यंत, काही लोकांपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून काही चुकीचे त्यांचे समज करून दिले जाण्याची शक्यता आहे आणि त्याच्यातून हे प्रकरण घडलं असावं असा माझा प्राथमिक अंदाज आहे. जे लोकांचे अतिक्रमण हटवले जातात त्यांना निश्चित नोटीस दिली गेलेली आहे, परंतु आता शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या कारवाई चालली, ज्यांचे घर जातात त्यांच्याऐवजी बग्याची गर्दी सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर होते आणि मग वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप त्या ठिकाणी केले जातात.
हम्म
कधी जातीवादीचा आरोप केला जातो, कधी गरीब श्रीमंताचा आरोप केला जातो आणि या आरोपाच्या माध्यमातून मग लोकांच्या भावना भडकवल्या जातात आणि मग अशा पद्धतीचा राडा या ठिकाणी होतो. निश्चितच पोलीस प्रशासनाला या ठिकाणी आवाहन करण्यात येते की जे जे लोक अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी खराब करण्याचा प्रयत्न करत असतील, कारण ही पहिली कारवाई नाही, शहरामध्ये जवळपास शहराच्या प्रत्येक भागामध्ये ही कारवाई झालेली आहे, कुठेच काही प्रॉब्लेम आलेला नाही. फक्त नारेगावमध्ये आज त्या ठिकाणी काहीतरी गैरसमजुतीतून मोठं प्रकरण झाल्याचं दिसून येत आहे.
जी, या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली त्यासाठी धन्यवाद. आणि मोहसिन, आपण तिथला संपूर्ण आढावा घेतलेला आहे त्यासाठी सुद्धा धन्यवाद. आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे, सविस्तर पाहूया. Chhatrapati Sambhajinagar शहरामधील नारेगाव परिसरामधील अतिक्रमण हटाव मोहिमेवेळी मोठा राडा झाला. या ठिकाणी रस्त्यावरील अतिक्रमण विरोधात कारवाई करण्यात येते. गरवारे मैदानाजवळील जय भवानी चौक ते मनपाचे डम्पिंग ग्राउंड हा तीस मीटरचा रस्ता मोकळा केला जातोय. या कारवाईसाठी वीस जेसीबी, दहा पोकलेन, दहा टिप्पर, दोन रुग्णवाहिका, दोन कोंडवाडे, दोन फायर ब्रिगेड वाहनं, दोनशे पोलीस कर्मचारी, तीनशे पन्नास मनपाचे कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, आपण पाहूयात.
Chhatrapati Sambhajinagar मध्ये पुन्हा एकदा महानगरपालिकेकडून आजपासून जे आहे तर कारवाई केली जाते. नारेगाव परिसरात ही कारवाईला जे आहे तर सुरुवात झालेली आहे. सकाळपासून मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिकांनी या सगळ्या कारवाईला विरोध केला होता. आम्हाला एक दिवसाचा वेळ द्या अशी मागणी या नागरिकांची होती. मात्र दुपारपर्यंत या लोकांना या इथल्या दुकानदारांना किंवा व्यावसायिकांना जे आहे तर वेळ देण्यात आला होता आणि त्यानंतर प्रत्यक्षात कारवाई सुरू झाली आहे. या सगळ्या कारवाईत मोठ्या प्रमाणात पोलीस देखील सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दंगा काबू पथक देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक देखील या ठिकाणी जमा झालेले आहे. मात्र महानगरपालिकेचे सुरक्षा रक्षक असतील किंवा पोलीस असतील हे रस्त्यावर उतरून लोकांना बाजूला करतायत आणि प्रत्यक्षात या कारवाईला जे तर सुरुवात झालेली आहे. या सगळ्या कारवाईत जे आहे तर आपण बघितलं तर साडेतीनशे पेक्षा अधिक महानगरपालिकेचे कर्मचारी जे आहे तर सहभागी झालेले आहे. दोनशे पेक्षा अधिक पोलीस कर्मचारी आणि वीस पेक्षा अधिक जेसीबी आणि इतर सगळे गोष्टी या कारवाईत आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि नारेगाव परिसरातली ही सगळी कारवाई आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जे आहे तर कारवाई जी आहे तर करण्याची मागणी होत होती. या ठिकाणी मार्किंग देखील करण्यात आली होती, या भागातला सर्वे देखील करण्यात आला होता. मात्र सकाळी जेव्हा या या ठिकाणी कारवाईला प्रत्यक्षात सुरुवात करण्याच्या साठी पथक पोहोचल्यावर नागरिकांनी विरोध केला होता. काही स्थानिक राजकीय नेते देखील या ठिकाणी आले होते आणि आम्हाला आणखी वेळ वाढवून द्या अशी मागणी करण्यात आली होती. मात्र प्रशासनाकडून कोणती दुपारपर्यंत वेळ देण्यात आली आणि आता प्रत्यक्षात ही सगळी कारवाई जी आहे तर या ठिकाणी करण्यात येत आहे. महानगरपालिका आणि पोलीस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळत आहे. नारेगाव परिसरातील ही सगळी कारवाई आहे आणि प्रत्यक्षात दुकानं असतील, रस्त्याच्या बाजूला जे येणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर पाडल्या जातात. तीस मीटर पर्यंत हा रस्ता जो आहे तर लांब केला जाणार आहे आणि या कारवाईला जे आहे तर प्रत्यक्षात आता आपल्याला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, एनडीटीव्ही, Chhatrapati Sambhajinagar.
आणि ब्रेकनंतर Chhatrapati Sambhajinagar मधून एक मोठी बातमी येते, ती म्हणजे Chhatrapati Sambhajinagar शहरातील नारेगाव परिसरातील अतिक्रमण हटाव मोहिमेच्या वेळी मोठा राडा झाला आणि या ठिकाणी रस्त्यावरील अतिक्रमणाविरोधात कारवाई करण्यात येते आहे. गरवारे मैदानाजवळील जय भवानी चौक ते महापालिकेचं डम्पिंग ग्राउंड हा तीस मीटरचा रस्ता सध्या मोकळा केला जातोय. दुपारपासून या कारवाईला सुरुवात झाली आणि या कारवाईसाठी वीस जेसीबी, दहा पोकलेन्स, पंधरा टिप्पर आणि दोन रुग्णवाहिकांसह दोन कोंडवाडे आणि दोन फायर ब्रिगेडची वाहनं, याशिवाय दोनशे पोलीस कर्मचाऱ्यांचा फौजफाटा तैनात आहेत आणि साडेतीनशे महापालिकेचे कर्मचारी या तोडक कारवाईसाठी मैदानात उतरलेले आहेत. त्यामुळे या मोहिमेच्या वेळेला राडा झालेला आहे आणि पोलिसांनी आता तिथली परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. मात्र आता सध्या तिथली परिस्थिती काय आहे जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत. मोहसिन, आता सध्या आपण तिथे परिस्थिती तुझ्या मागे आम्ही पाहतोय की शांत दिसते आहे, पण काही वेळापूर्वी म्हणजे दुपारच्या सुमारास ज्यावेळेला ही कारवाई सुरू झाली होती त्यावेळेला राडा झाला होता. नेमका राडा कोणत्या मुद्द्यावरून झाला होता आणि आता तिथली काय परिस्थिती आहे?
माझ्या पाठीमागे जरी शांत दिसलं असलं तरी पाच मिनिटापूर्वी या ठिकाणी पुन्हा गोंधळ झाला होता, कारण या अतिक्रमणाविरोधात जे आहे तर सकाळपासून मोठा विरोध पाहायला मिळतोय. दुपारी जी लाठीचार्जची घटना घडली त्यानंतर आता पुढे कारवाई सुरू आहे. आता पाच मिनिटापूर्वी आणखी काही तरुण या सगळ्या कारवाईला विरोध करण्यासाठी आला होता, त्यांना देखील पोलिसांनी लाठीचा प्रसाद दिलाय. मी तुला तुम्हाला थोडीशी परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी प्रत्येक गल्लीबोळात लोक इथं उभा आहेत. पोलिसांचा फोर्स जर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येक पाच ते दहा फुटावर अशा पोलिसांच्या गाड्या ठिकठिकाणी उभा आहे, कारण कोणत्याही ठिकाणाहून कुठूनही मॉब येतोय आणि विरोध करतोय. अशी सगळी परिस्थिती असताना आता वरिष्ठ पोलीस अधिकारी, डीसीपी असतील, विशेष शाखेचे म्हणजेच गोपनीय शाखेचे अधिकारी या ठिकाणी सगळे दाखल झालेले आहेत. दंगा काबू पथक जे आहे तर या ठिकाणी आहे आणि तिकडे तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्या ठिकाणी कारवाई जी आहे तर ती सुरू आहे आणि प्रत्येक रस्त्यावर या ठिकाणी जे आहे तर पोलीस, मग वाहतूक पोलीस असतील, दंगा काबू पथक पोलीस असतील, स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस असतील, राखीव दल असतील, हे सगळे जे आहे तर या ठिकाणी दाखल झालेले आहे. आणि या सगळ्या परिस्थितीत जे आहे तर कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची खबरदारी घेतली जाते. मात्र असं असलं तरीही या ठिकाणी जे आहे तर लोक आक्रमक होताना पाहायला मिळतात.
गल्लीबोळातून लोक अचानक येत आहेत आणि या सगळ्या कारवाईला विरोध करतायत आणि आता पोलीस जे आहे तर लाठीचा प्रसाद यांना देताना आपल्याला पाहायला मिळतात. काही तासापूर्वी भरापूर्वी या ठिकाणी लाठीचार्ज देखील झाला होता, काही तरुणांना ताब्यात देखील घेण्यात आलं होतं. आता परिस्थिती शांतता या ठिकाणी जे आहे तर नियंत्रणात असली तरीही मात्र विरोध जो आहे तो कायम आहे.
हम्म
अचानकपणे कोणीतरी विरोध करायला येतो आणि पोलीस त्यांना ताब्यात घेत आहेत. आता आणखी अर्ध्या तासाने ही कारवाई थांबेल आणि उद्या पुन्हा ही कारवाई सुरू होईल. मात्र ज्या पद्धतीने लोकांचा विरोध आहे तो विरोध कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र पोलिसांचा मोठा फोर्स या ठिकाणी तैनात करण्यात आलाय आणि कारवाई मात्र कोणत्याही परिस्थितीत थांबवली जाणार नाही अशी मनपाची भूमिका आहे.
हम्म
विनोद सर,
मोहसिन, दुसरा एक मुद्दा आहे की यापूर्वी सुद्धा Chhatrapati Sambhajinagarमध्ये अशा अनधिकृत बांधकामांविरोधात ज्या वेळेला कारवाई झाली होती त्यावेळेला सुद्धा असा तणाव निर्माण झाला होता. तो भाग सुद्धा हाच होता की इतर भागात सुद्धा अशा स्वरूपाची कारवाई सुरू आहे? आणि एकूणच हा अनधिकृत बांधकामांचा नेमका प्रश्न काय आम्हाला नीट समजावून सांगशील?
नक्कीच ही सगळी कारवाई पहिली कारवाई मुकिंदवाडीपासून सुरू झाली होती, ज्या ठिकाणी एका तरुणाचा खून झाला होता आणि हा खून जो ज्या लोकांनी केला होता ते त्यांच्या अतिक्रमणाच्या दुकाना होत्या आणि त्यामुळे संभाजीनगरमध्ये कारवाई सुरू झाली.
हम्म
त्यावेळेस देखील मोठा गोंधळ झाला होता, त्यावेळेस देखील पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला होता. महिनाभर सुरू असलेली ही कारवाई काही दिवस थांबली होती आणि पंधरा दिवसानंतर पुन्हा कारवाई सुरू झाली आणि कारवाई सुरू झाल्याच्या पहिल्याच दिवशी या ठिकाणी जे आहे तर लोक आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. पोलिसांना लाठीचार्ज करावा लागतोय.
हम्म
या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी जे आहे तर दंगा काबू पथक या ठिकाणी तैनात करावं लागतोय. त्यामुळे कुठेतरी आता आतापर्यंत जी कारवाई होती ती शहराच्या बाहेरील रस्त्यांवर होती. आता जेव्हा महानगरपालिका शहरात कारवाईला घुसतोय तर त्यावेळेस मात्र विरोध होताना पाहायला मिळतोय आणि पुढे आणखी काही भाग अजून अतिक्रमणाचा काढायचा बाकी, त्या ठिकाणी देखील लोकांचा विरोध आपल्याला पाहायला मिळतोय. विनोद सर.
अगदी धन्यवाद मोहसिन दिलेल्या सगळ्या अपडेट्स बद्दल. आणि आता सध्या तिथे जी कारवाई सुरू आहे यावर आपली नजर असणार आहे. आपण बघतोय की औरंगाबादमध्ये Chhatrapati Sambhajinagarमध्ये जी कारवाई सुरू आहे त्या कारवाईला आता विरोध होताना दिसतोय. पोलिसांनी नेमकी काय भूमिका घेतली आपण पाहूयात.
दिलेला आहे. सगळ्यांची फक्त गर्दी आहे. अतिक्रमण निष्कासन करण्याचं काम व्यवस्थित सुरळीत सुरू आहे. कुणी या ठिकाणी काही अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असेल तर पोलीस बंदोबस्त आहे, आम्ही पूर्ण सक्षम आहोत. सगळ्यांची गर्दी होती. अतिक्रमण काढत असताना लोक येतात, विनंती करतात, परंतु त्यांना ऑलरेडी टाइम लिमिट दिलेली आहे, सर्वांना सूचना यापूर्वीही दिलेल्या आहेत, त्यामुळं लोक फक्त जमले होते, पोलिसांनी ते बाजूला केलेले आहे.
तर आपण बघतोय की Chhatrapati Sambhajinagarमधल्या नारेगावमध्ये ही सगळी कारवाई सुरू आहे. या कारवाई दरम्यान पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात आहे आणि महापालिकेचे सुद्धा साडेतीनशे कर्मचारी या कामात लागलेले आहेत. कोणत्याही परिस्थितीत कारवाई थांबवली जाणार नाही अशी भूमिका आता प्रशासनाने घेतली आहे. या बातमीवर आपली नजर असणार आहे. तुर्तास एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. बघत रहा N D T V Marathi.